नमस्कार. जानकी मकरंदला म्हणजेच मास्कमॅनला बोलते, तुझी हिंमतच कशी झाली परत माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायची? तेव्हा मास्कमॅन बोलतो, जानकी शेवटी तू मला शोधून काढलंसच. खरं सांगायचं तर जानकी, मला तुला उद्ध्वस्त करायचंच आहे. तुला आठवतंय जानकी, मला तुझ्याशी लग्न करायचं होतं, पण तुला मात्र या ऋषिकेशशी लग्न करावं लागलं. जानकी, तेव्हा जर का तू माझी निवड केली असतीस तर कदाचित आज ही वेळच आली नसती. जानकी, तू असं का वागलीस सांग ना. तेव्हा जानकी बोलते, बरं झालं तुझ्यासारख्या नालायक माणसासोबत माझं लग्न झालं नाही, नाहीतर माझ्या आयुष्याची तर फरफटच झाली असती. तेव्हा मात्र मोठ्याने ऋषिकेश बोलतो, ए मकरंद, तू मुद्दामून हे सर्व करतोयस. त्यावेळेला लगेच मकरंद बोलतो, ए ऋषिकेश, जानकी, चला निघा आता या घरातून, हे घर माझं आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली? एक गोष्ट लक्षात ठेव, या घरातून आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही राहणार तर याच घरात. तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, या घरात राहणार? या घरात तर मी तुम्हाला राहूच देणार नाही. आत्ताच्या आता तुम्ही या घरातून बाहेर पडायचं आणि तेही कायमचं. परत तुम्ही आमच्या आयुष्यात लुडबुडसुद्धा करायची नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, हे बघ मकरंद, उगाच नको तो राग कुठेही काढू नकोस, समजून घे ना, आम्ही सुद्धा हे मुद्दामून नाही करत आहोत. तू जर का समजूनच घेतला नाहीस तर बरं होईल. तेव्हा मात्र मास्क मॅन मोठ्याने बोलतो, जानकी, मला तुला समजून घ्यायचंच नाही, तू मला माझ्या आयुष्यातच नको आहेस. तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस तर मला आनंदच होईल. जानकी, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड कधीच दाखवू नकोस. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय, आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं. तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेवढ्यात मात्र सुमित्रा बोलते, मकरंद, तुझी एवढी हिंमत, तू आमच्या आयुष्यात परत आलास. अरे त्यावेळेला तुला पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं, तुला शिक्षा झाली होती, तरीसुद्धा तुला त्याचं काहीच वाटत नाही. अरे तू कशाला आलास आमच्या आयुष्यात परत, जा ना आमच्या आयुष्यातून परत. तेव्हा मात्र मोठ्यानी मकरंद बोलतो, पुरे, हे बघा, मला तुम्हाला उद्ध्वस्त करायचं आहे, तुम्हाला रणदिव्यांना कटोरं घेताना मला बघायचं आहे आणि त्याशिवाय तर मी गप्पच बसणार नाही.
तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, मकरंद आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालता पड. तेव्हा मकरंद एकदम वेड्यासारखा हसायला लागतो आणि मकरंद लगेच जानकीला बोलतो, जानकी अगं प्रॉपर्टीचे पेपर माझ्या ताब्यात आहेत आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता तुला सोडणार नाही जानकी, मला तुला उद्ध्वस्त झालेलं बघायचं आहे. तेव्हा जानकी बोलते, पुरे, खरं सांगायचं तर मला हा विषयच नाही वाढवायचा आणि तू आत्ताच्या आत्ता चालता पड. त्यावेळेला मकरंद जानकी आणि ऋषिकेशला धक्के मारत बाहेर काढत असतो. तेवढ्यात माया येऊन प्रॉपर्टीचे पेपर जाळते आणि माया मकरंदला बोलते, बस कर, काय चाललंय तुझं? तू माझ्याशी खोटेपणा केलास, मी आजपर्यंत तुझी साथ दिली आणि तू मात्र माझ्याच पाठीत खंजीर खुपसलास, लाज कशी वाटत नाही तुला? तेव्हा लगेच मकरंद बोलतो, माया हे तू काय केलंस? तू प्रॉपर्टीचे पेपर जाळलेस, प्रॉपर्टीचे? अगं तुला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच मकरंद मोठ्याने बोलतो, गप्प बस, आता एक गोष्ट लक्षात ठेव माया, तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस. त्यावेळेला माया बोलते, मी तुझ्यावरती विश्वास ठेवून चुकी केली, खरं तर मी तुझ्यावरती विश्वासच ठेवला नाही पाहिजे होता, पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही आणि आता मात्र तू माझ्या मनातून कायमची उतरलीस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. माया म्हणते, चालेल ना, मी तुझ्या मनातून उतरली तरी चालेल, पण या चांगल्या माणसांशी मी कधीच वाईट वागणार नाही. मी जेव्हा या घरात आले तेव्हा यांच्या चांगुलपणाने माझं मन जिंकलं. तू जानकीताईंबद्दल भरपूर काही मला सांगितलंस, पण जानकीताईंचा स्वभावच वेगळा आहे. खरं सांगायचं तर तो स्वभाव मला कळला. तेव्हा मकरंद बोलतो, म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही? मी तुला जे सांगितलं ते खोटं आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, माया मी खरं खरं सांगितलंय, तुला तर माहितीच आहे माया जानकी या माणसाशी लग्न करूच शकत नाही, या माणसाची लग्न करण्याची लायकी नाही आहे जानकीशी. तेव्हा लगेच माया बोलते, अगदी बरोबर बोललात तुम्ही ऋषिकेश दादा, काही एक चुकीचं बोलला नाहीत. खरं तर मकरंद तुझ्यावरती विश्वास ठेवून मी या माणसांशी वाईट वागले याचं मात्र मला वाईट वाटतंय आणि आता मात्र मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. माया मोठ्याने बोलते, बस पुरे, आता या विषयावरती मला वाद घालायचा नाही आणि हा वाद इथल्या इथे थांबला तर बरंच होईल.
तेव्हा मात्र खूपच मोठ्यानी मकरंद बोलतो, माया तू जे काही केलंस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा माया बोलते, मी तुला अजूनसुद्धा सांगते, तू स्वतःला सुधार, कारण तुझं जे काही चाललंय ना ते चुकीचं चाललंय आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज तू स्वतःला सावर, असं नको करूस. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो, पण त्याच वेळेला मकरंद मायाच्या अंगावर धावत जातात. जानकी मकरंदचं थोबाड फोडते आणि मकरंदला बोलते, मकरंद लांब राहायचा माझ्या आयुष्यातून आणि खरं सांगायचं तर आत्ताच्या आत्ता तू ताबडतोब पोलिसांना सरेंडर व्हायचं. त्यावेळेला मकरंद बोलतो, जानकी एवढ्या सहजासहजी मी जेलमध्ये जाणारच नाही. जानकी आत्ताच्या वेळेस डाव फसला म्हणून काय झालं, पण या मायाला आधी संपवणार आणि नंतर तुला. आता तू बघच मी काय करतो ते. तेव्हा जानकी बोलते, मकरंद काय चाललंय तुझं, अरे सोड ना रे, नको ना असं वागूस. त्यावेळेला मकरंद लगेच बोलतो, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर पुरे होईल. तेव्हा लगेच मकरंद चिडतो आणि मकरंद मोठ्याने बोल, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची माया, तू माझ्याशी पंगा घेतलायस, आता तर मी तुला सोडणारच नाही, आता तुझी वाट लागली म्हणजे लागली. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. माया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, हे बघ मी जे काही सांगते ना ते स्वतः ऐक, नको असं वागूस, सगळं काही विसर आणि विसरूनच जा, प्लीज असं नको करूस. तेव्हा मात्र मकरंद बोलतो, पुरे, मला आता हा विषयच ताणायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मायानी ऐनवेळी येऊन प्रॉपर्टीचे पेपर जाळून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.